ए हनुमान सूर्य आधी जाण, पाचारुनी वानरगण, श्रीराम सांगे आपण, न्याया लक्ष्मण स्वस्थाना.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. या ठिकाणी लक्ष्मण असताना विकळ अवस्थेमध्ये पडलेला आहे. प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी विचार केला, आता लक्ष्मणाला या ठिकाणी ठेवण्यात अर्थ नाहीये. म्हणून त्या ठिकाणी आता सुग्रीवाला, हनुमंतरायाला, सर्व वानर सैन्याला त्या ठिकाणी आता पाचारण केला आणि पाचारण करून त्या ठिकाणी सांगितलं, रे बाबांनो, लक्ष्मणाला तर या ठिकाणी उचला आणि स्वस्थळाला नेऊन सांगितलं.
आ ग्रीष्मांकी चातकासी, मेध निववी जीवनेसी, केवी निववावे लक्ष्मणासी, रावणासी मी वधीन.
आणि त्या ठिकाणी आता सांगितलं रामाने, अरे असणारे आकाशामध्ये ढग येतात, ढग आणि ढग असणारे ते वितळतात, तसं या ठिकाणी असणारं लक्ष्मणाला न्या आणि लक्ष्मणाला नेऊन आणि असणारं सुखरूप अशा अवस्थेमध्ये ठेवा. मी आता या ठिकाणी राजा रावणाचा नायनाट करणार आहे. अशा प्रकारची आज्ञा असणारी हनुमंताला असणारी त्या ठिकाणी वानर सैन्याला, सुग्रीव राजाला प्रभू रामचंद्राने दिली. बोलाय.
आजी प्रीतीचे माझे मरण, कर्तवी देखाल आरावण, मरे आप रणी निमाला रावण, अवघे जन देखा.
पण त्या ठिकाणी सांगितलं, प्रभू रामचंद्राने सांगितलं, अरे आता या ठिकाणी राजा रावणाचा नायनाट करण्याकरता एक क्षण सुद्धा या ठिकाणी नाही. अरे निश्चित राजा रावण मेला म्हणून सांगितलं. अशा प्रकारे त्या ठिकाणी आता हे सांगतात.
ए राम नामी नय मरण, तो राम केवी मरेने आपण, रणी निमाला रावणे, अवघे जन देखाय.
हे पण त्या ठिकाणी असतं. अरे राजा रावणानं इकडं शक्ती सोडली हे, पण म्हणजे आता रामाला तर अगोदर त्याला मारायचंच होतं, विचार केला. पण राम त्या ठिकाणी मरणार होते का? नाही. पण रामाच्या हातानं निश्चित राजा रावण मरणार आहे. म्हणून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं सर्वांना आज्ञा दिली, आता धनुष्यबाण घेऊन या ठिकाणी राजा रावणाचा नायनाट केले.
राम जगत आत्माराम, तेथे नरी घेल जन्म मरण रावणासी मरण धर्म आलोट मरण पै आले.
ए या ठिकाणी आता रामाचा द्वेषी आहे. कोण? राजा रावण. राजा रावणाच्या मुखात आहे का नामचिंतन? नाही. ज्याच्या मुखामध्ये असणारं नामचिंतन आहे त्याला मरणच नाहीये. पण या ठिकाणी असणार अरे रामाचा तर भक्त त्या ठिकाणी असणारा लक्ष्मण, लक्ष्मणाला तर या ठिकाणी अरे थांबण्यात पाडले. आणि आता या ठिकाणी असताना रामानं बाण सोडल्यानंतर राजा रावण वाचणार नाहीये. आलं मरण त्या ठिकाणी, निश्चित मरण राजा रावणाला आलं म्हणून समजा. बोला.
हे राम चैतन्य विग्रही, राम देही सविदेही, राम इंद्रातीत पाही, राम ठाईच्या ठाई परब्रह्म.
पण त्या ठिकाणी असताना राम कसा चैतन्य. अरे रामाच्या बाणा पुढं असताना त्या ठिकाणी राजा रावणाचं काय चालणार आहे? निश्चित राजा रावणाचा नाही ना आता राम या ठिकाणी गेल्याशिवाय राहणार नाही.
ए रामे विन सर्वता तिळ भरी ठाव नाही रीता, मिथ्या जन्म मरणाची रे वार्ता कथा पुढील कथा अवधार.
अरे पण या ठिकाणी रामाविना या ठिकाणी एक जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्व ठिकाणी आता राम भरून उरलेला आहे. मग आता तो राम भरून उरलाय. मग या रामासमोर आता राजा रावण आता कितपत त्या ठिकाणी आता टिकाव धरणार आहे? आणि निश्चित राजा रावणाला या ठिकाणी आलोट मरण आलं म्हणून समजा. बोला.
हे शिबिरा धाडोनी लक्ष्मण बाणे बिंधीला रावणे, त्यावरी श्रीराम आपले शोभला दारुण चरवृत्ती.
पण त्या ठिकाणी लक्ष्मण असताना विकळ अवस्थेत पडलाय. सर्वांना त्या ठिकाणी असताना विभीषणांना, सुग्रीवांना, सर्वांना सांगितलं, बाबांनो, तुम्ही असताना लक्ष्मणाला या ठिकाणी घेऊन जा. अशा प्रकारचा मानेवर असणारा क्रोध त्या ठिकाणी रामाला आलेला आहे म्हणून सांगतात. बोला.
ज्या लागी सुरीवाराचे जाण, ज्या लागी आणिले बानर, तो माझी राजी रावण निर्वाण बाणवीर.
अरे एवढ्या असताना राजा सर्व वानर सैन्य होत त्या ठिकाणी लक्ष्मण कशा करता तर या ठिकाणी आले, कशा करता गोळा केलेले तर हा? आणि त्यामध्ये असताना म्हणजे काय की तुम्ही या ठिकाणी असताना लक्ष्मणाला घेऊन या, अशा प्रकारे प्रभू रामचंद्र सांगू लागले.
ज्या लागी आणून पाषाण समुद्री केले सेतु बंधन, तो मारीन रावणे निर्वाण बांधवीन दोन्ही.
अशा प्रकारे त्या ठिकाणी आले. या ठिकाणी माझा प्रभू लक्ष्मण या ठिकाणी विचार करून आलो आणि हा राजा रावणाने या ठिकाणी अस्त्र घाला साधलाय, त्याच्याकरता म्हणजे तुम्ही काय करा, ही अस्त्र म्हणजे
हे रावण सजनी पाण विंदिला लघी नंदन समूळ नाकार चरदारुण विंधिया पण लघु
अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रने धनुष्याला बाण अस्त्राला सज्ज केलाय, तयार केलाय आणि कानाने अस्त्र कशा करता राजा रावणाचा नायनाट करण्याकरता म्हणतात बोला.
हे सुटले दोहीचे चरदाय उतळानी अंतराय वाणी कोंदले दिग्गमंडले गोळा चढले कोंदले.
अशा प्रकारे त्या ठिकाणी मग एक निश्चय त्या ठिकाणी रामाने केला, धनुष्याला बाण त्या ठिकाणी सज्ज केला आणि बाण सोडण्याच्या तरी तयारी केली म्हणतात.
दोघरी राती उद्भट वरया वाढोण देती वाट छत्र्यानी ताकन कनाट हव्या वाटे उठेला.
अनिल मुंडे इकडे या.
पण त्या ठिकाणी हवे वाट, अरे त्या ठिकाणी आता धनुष्याला बाण लावले, सर्व तरी बाण सन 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 त्या ठिकाणी सोडून वाट असताना त्या ठिकाणी केली म्हणून सांगतात.
हे शास्त्र हरिता बनवून मळी हिनग्या उठती अग्नी कल्लोळी बाण जळती अंतगराळी आतुर बळी जनपिते.
हॅलो.
पण त्या ठिकाणी आता धनुष्याला लावला, त्या ठिकाणी बाण सोडला, बाण असताना खन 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 त्या ठिकाणी अरे त्या बाणाला तरी सर्व राख रांगोळी त्या ठिकाणी हवे असताना आवाज त्या ठिकाणी खन खन असताना येऊ लागलेला आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी
हे श्रीरामाचे दुर्धर बाण निवारून शके रावणे हे दोन्ही अंग प्राणे अंगी संपूर्ण आदळती.
पण त्या ठिकाणी असताना अशा प्रकारचा त्या बाणाचा असताना आवाज उठल्यानंतर सर्व वानर सैन्य असताना त्या ठिकाणी हडबडून गेले. बापरे, म्हणजे आता काय खरं नाही या ठिकाणी. बोला.
ए धनुष्य छेदिले हातीचे हाती, रथीचा मारी सारथी, रथीचे वारू पडले क्षिती, केला विरती.
आणि रामाने त्या ठिकाणी बाण सोडले. राजा रावणाच्या रथाच्या तरे घोडे त्या ठिकाणी अत्तरे म्हणजे मारले. अरे अत्तर धनुष्यबाण त्या ठिकाणी तोडला.
हरि ओम.
राजा रावण अत्तरा त्या ठिकाणी लट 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 कापू लागलाय. प्रभू रामचंद्र भगवान.
ए छत्रमा छत्रमुकुट पाते.
महाराज, हरि ओम.
रथ पाते, पंधरावा झाला काळा पापी रणी रघुनाथ.
त्या ठिकाणी असताना का की ध्वज पात, रथ पात, असताना कळा पात असते पात त्या ठिकाणी असताना या राजा रावणाचे झाले म्हणून सांगतात.
आछी दबाया दस कंठी, रामचर सजिले नीती, तव रावण दिकुनी रे पाठी, आ उठा उठी
पण त्या ठिकाणी असताना राजा रावणाचे दहाही कंठ असताना छेदायची आपली तयारी होती. राजा रावणाने विचार केला, आता रामाचा बाण या ठिकाणी आला आला, आपले त्या ठिकाणी काहीच खरं नाही. म्हणून राजा रावणाने विचार केला आणि रथातून तरी खाली उडी मारली, भागने वाले की शब्बास.
ए रणी माराबाय लंकन ते निर्वाण नेमी आला रघुनाथ, रावण पळूनी बुद्धिवंत जीवे घात तुझे
पण त्या ठिकाणी असताना अरे राजा रावणाचा आता नायनाट होणार आहे. पण राजा रावणाने विचार केला, आता म्हणजे काय खरं, जर आपण या ठिकाणी थांबलो निश्चित आपला नायनाट झाल्याशिवाय राहत नाही.
ए रामे मारवे रावणासी, रावणाची बुद्धी कैसी, पळून या रण भूमीसी, आपणासी.
पण या ठिकाणी आता रामाने बाण सोडला, पण रावणाची बुद्धी पाहणं त्या ठिकाणी. बुद्धी काय केली त्या ठिकाणी रावणाने? म्हणले आता या ठिकाणी आपण आपला प्राण वाचवण्याची युक्ती करायला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी राजा रावणा तर पळून गेलाय.
ए रामे मारवे रावण रावण बुद्धी जे कैसी रणभूमी आपणापाशी वाचविले.
पण त्या ठिकाणी राजा रावणानं काय बुद्धी केली? राम त्या ठिकाणी निश्चित त्याला मारणार होते, पण त्यांना बुद्धी युक्ती सुचली आणि राजा रावण आता त्या ठिकाणी पळून गेला.
हे रावण मारी पळत्यासी हे कळले आहे रे रावणासी, पळून या लागले केसी आपणा आपणासी.
पण त्या ठिकाणी राजा रावणाला बुद्धी सुचली. काय सुचली? आपण जरी या ठिकाणी पळून गेलो तर राम पळत्याच्या पाठीमाग लागत नाहीये, म्हणून आपण या ठिकाणी पळून जायला पाहिजे. भागने वाले की शाबास.
हे रामबाणी जर जर बुद्धी रावण झाला हताहत, काही नसले पुरुषार्थे मागे पळता अति
अरे पण त्या ठिकाणी बुद्धी सुचली की लगेच राजा रावणाने विचार केला, लगेच पळायला सुरुवात केली आहे. आणि पळायला सुरुवात केल्यानंतर ते काय केलं?
लंकेचा जो लंकानात अपमान विना झाला ते मोकळ्या केशी पायी पळते घाई कुंतता अति.
पण त्या ठिकाणी आता राजा रावण लगेच विचार केला, म्हणजे काय धापा टाकी कणत कोणता असताना त्या ठिकाणी राजा रावण पदाने पळून गेला. बोला.
आम्ही घबडती चंगळते गज पळती सिंह भिगाते गरुड पळती सर्पते देवी रावण ते.
अरे पण त्या ठिकाणी राजा रावण कसा पळू लागलाय? अरे सिंह बघून तरी त्या ठिकाणी आता हत्ती पळतात किंवा त्या ठिकाणी आता गरुड पाहून जसे सर्प असणारे म्हणजे बिळात जाऊन लपतात, तसा रामाचा बाणानं आता आपला निश्चित नायनाट होणार म्हणून राजा रावण त्या सर्पासारखा असताना पळू लागला.
या परी सोय रावण सांडून गेला रणांगणे, पुढील कथा आणि संधाने सावधाने अवधान.
पण पहा त्या ठिकाणी सावध अवस्थेमध्ये राजा रावण आता म्हणला काय करत निश्चित आता म्हणून सावध अवस्थेमध्ये त्या ठिकाणी असताना राजा रावणाने पळून गेला.
एका जनार्दना शरण रणी पळोनी रावण उठवावया लक्ष्मण कृपाळू पुढील.
पण या ठिकाणी ग्रंथकर्त्यांनी मात्र आपले गुरुमाऊली जनार्दन स्वामी लहानांनी जाऊन
सर्व पाहुणे मंडळींना सूचित करण्यात येते की अध्याय चालू असताना मंदिरामध्ये आता फराळाची सोय होणार आहे.
भक्तांना परिहार्य देऊन आणि या ठिकाणी राजा रावण असताना रणांगणातून पळून गेला, पळून गेला, लपला, आपलं मरण वाचलं. पण आता पुढच्या अध्यायामध्ये लक्ष्मण आता राणी पडला, लक्ष्मणाला सावध करण्याचा विचार त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असताना काय म्हणतात?
रामन स्वानंद कृपाळी उभा तपे मसनारी राम तुये दिन जय दयाळ प्राणात पावी श्रीराम.
आणि कृपाला अशा प्रकारचा महान प्रभू रामचंद्र. आणि आता विचार त्या ठिकाणी आता लक्ष्मण तो धारा तीर्थी पडला. आता आपण काय विचार आणि काय नाही.
तोफावाले. कुंडली झाल्याबरोबर तोफ लावायची, तोफावाले.
हे स्वस्तिचे भाव तरामये काळे का कारणे काय लक्ष्मण भक्ती भेटो नाम ध्याय बोला.
तोफावाले.
रामचंद्र प्रणव पुंडलिक हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम रामचंद्र भगवान की जय. हनुमान महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की जय.